कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सात प्रभागांसाठी अवघ्या तीन महिन्यांपूर्वी प्रारंभ झालेल्या सुमित एकोप्लास्ट या खाजगी संस्थेच्या स्वच्छता उपक्रमाचे सकारात्मक दृश्य परिणाम दिसू लागलेत. महापालिका प्रशासनाकडून या सातपैकी ड, जे, फ, ग, ह आणि आय या सहा प्रभागांची हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण झाली असून उर्वरित एका प्रभागाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर या सहाही प्रभाग क्षेत्रात राबवण्यात आलेल्या विशेष स्वच्छता मोहिमेअंतर्गत तब्बल दोन हजार तीनशे त्रेसष्ट टनांहून अधिक कचरा संकलन करण्यात आलाय.
मी अनिल दवे, मी रहिवासी Ashapura cooperative housing society, near Umeshnagar post office. आम्ही गोयल साहेबांना कॉल केला होता आणि त्यांना सांगितलं होतं आमची परिस्थिती एरियाची, आणि गोयल साहेबांनी इमिजिएटली त्याच्यावर ॲक्शन घेऊन नाईंटी फाय पर्सेंट त्याचा रिझर्वेशन आणून दिलं आहे आणि पुढचं पण ते नक्कीच करून देणार तेवढी आम्हाला आशा आहे. आता रात्रीचे अडीच वाजले, मी जे सी बी बघितलं आणि मी बाहेर आलो आणि इकडे कमीत कमी दहा पंधरा लोक हजीर आहे आणि ते लोक एकदम मस्त कामं करून घेत आहेत.